महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे बारावीच्या लेखी परीक्षेला उद्यापासून सुरुवात होत आहे जिल्ह्यात छत्तीस हजार सत्तर विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाणार आहेत यात अठरा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मुले तर सतरा हजार ब्याण्णव मुलींचा समावेश आहे यासाठी एकशे अडतीस केंद्रांची निवड करण्यात आली आहे उद्याचा पहिलाच पेपर हा इंग्रजीचा असल्याने शिक्षण मंडळाकडून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी विशेष अभियान राबविण्यात येत आहे तसेच नऊ भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे अशी माहिती विभागीय सचिव निलिमा टाके यांनी दिली आहे अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण इयत्ता बारावीसाठीचे एकशे छत्तीस केंद्र आहेत आणि या छत्तीस केंद्रामध्ये अठरा हजार नऊशे अठ्याहत्तर विद्यार्थी म्हणजे मुले आणि सतरा हजार ब्याण्णव मुली असे एकूण छत्तीस हजार सत्तर विद्यार्थी हे परीक्षार्थी आहेत बारावीचे या परीक्षेच्या संदर्भातील सर्व सूचना ह्या केंद्र संचालकांना आजच्या सभेमध्ये देण्यात आलेल्या आहे कुठल्याही गैरमार्गाचा वापर विद्यार्थ्यांनी करू नये यासाठी विद्यार्थ्यांना यापूर्वीच वारंवार सभा घेऊन मुख्याध्यापकाच्या सभा केंद्र संचालकांच्या सभा घेऊन ही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्णत प्रयत्न करण्यात आलेला आहे यानिमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करते की भयमुक्त वातावरणामध्ये आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपल्याला इयत्ता बारावीची ही परीक्षा द्यायची आहे सर्व परीक्षार्थ्यांना माझ्या मनापासून या परीक्षेकरता शुभेच्छा आहे परीक्षेतील बदल थोडासा विद्यार्थ्यांना या निमित्ताने सांगा असा वाटतो की यावर्षी आपण पाणी वाटप करणारे जे इतर घटक वर्ग खोलीमध्ये प्रवेश करत होते त्यांना यावेळेस बंदी करण्यात आलेली आहे जेणेकरून कुठलाही विद्यार्थी हा पाणी वाटप वर्गामध्ये शिरल्यानंतर डिस्टर्ब होऊ नये हा त्यामागचा उद्देश आहे सर्व वर्ग वर्गखोलीच्या बाहेर परीक्षादारणाच्या बाहेर पाण्याच्या पिण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे सर्व परीक्षार्थ्यांनी कुठल्याही गैरमार्गाचा वापर केल्यास काय शिक्षा होऊ शकते या संदर्भातल्या सविस्तर सूचना ह्या परीक्षा केंद्राच्या बाहेर लावलेल्या आहेत आणि परीक्षार्थ्यांना या निमित्ताने मी आव्हानसुद्धा सुद्धा करेल की ज्यावेळेस त्यांच्या हाती उत्तरपत्रिका येतं त्यांचे रोल नंबर लिहिण्यासाठी त्यावेळेस ते त्यांनी मागच्या पानावरच्या सविस्तर दिलेल्या सूचनांचं अवलोकन करावं वाचन करावं जेणेकरून आपल्या हातून कोणतीही परीक्षेदरम्यान चूक होणार नाही याची त्यांना योग्य ती काळजी घेता येईल त्याच पद्धतीने गतवर्षीपर्यंत आपण विद्यार्थ्यांना ह्या प्रश्नपत्रिका अकरा वाजतापूर्वी जर सकाळ सत्रातला पेपर असेल तर दहा मिनटं आधी देत असू तर यावेळेस बदल करण्यात आलेला आहे सर्व परीक्षार्थ्यांना ह्या अकराच वाजता सकाळ सत्रातील प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे परंतु जादाचा वेळ त्या विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी आपण त्या प्रश्न पत्र प्र प्रश्नपत्रिका ही जर तीन तासाची असेल तर जादाचा वेळ म्हणून दहा मिनटं देण्यात येणार आहे म्हणजे त्यांच्याकडून उत्तरपत्रिका ह्या दोन वाजून दहा मिनटांनी कलेक्ट करण्यात येणार आहे सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्रति तास वीस मिनटं जादाचा वेळ देण्यात आलेला आहे तीन तासाचा जर पेपर असेल तर विद्यार्थ्यांना दिव्यांग विद्यार्थ्यांना ती प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवण्यासाठी हे जवळपास वीस मिनटाप्रमाणे एक तास अधिकचा मिळणार आहे दोन तासाची जर प्रश्नपत्रिका असेल तर विद्यार्थ्यांना चाळीस मिनटं जादाचा वेळ मिळणार आहे यानिमित्त सर्व पालकांना सर्व समाजातील घटकांना आणि विद्यार्थ्यांना मी आव्हान करते की परीक्षेदरम्यान कुठलाही गैरप्रकार होऊ देऊ नये आणि होत असेल तर तो टाळण्यासाठीसुद्धा आपल्या स्तरावरून प्रयत्न करावा परीक्षार्थ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा त्यांनी पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक चांगली तयारी करावी आणि भयमुक्त वातावरणामध्ये कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा द्यावी त्याचप्रमाणे पालकांचंसुद्धा या परीक्षासाठी मी त्यांना शुभेच्छा माझ्या वतीनं देते धन्यवाद